Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आजपासून वासिंदमध्ये आई गावदेवी जत्रा उत्सव सुरू. आजपासून वासिंद गावच्या गावदेवीचा उत्सव गावदेवी मंदिरात सुरू झाला असून त्यानिमित्त तीन दिवस आई गावदेवी जत्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. आज सकाळी आठ वाजता आईचा अभिषेक करून या उत्सवाला सुरुवात झाली असून सायंकाळी चार वाजता आईचा पालखी सोहळा पार पाडण्यात आला, तर रात्री दहा वाजता आईचा जागर गोंधळ करण्यात आला. शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी सहा वाजता जय मल्हार भजनी मंडळ वाहुली यांचे भजन व रात्री साडेआठ वाजता जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळ पेंढरघोळ यांचे भजन होणार आहे. तर रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध नाथ गायक प्रस्तुत आकाशभाऊ शिंदे यांचा जागर गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन गावदेवी उत्सव समिती वासिंद दोन हजार पंचवीस यांनी केलं आहे. आई गावदेवी जत्रा उत्सवाचे हे नववे वर्ष आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.